आज आपण तयार करणार आहोत उपवासाची स्मुदी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या रेसिपीला तुम्ही उपवासाची स्मुदी म्हणू शकता किंवा डाएटसाठी प्रोटीन शेकसुद्धा म्हणू शकता. यामध्ये केळ, दूध आणि राजगिरा घातल्यामुळे अतिशय पौष्टिक आपली ही रेसिपी तयार होते. 3 राजगिऱ्याचे लाडू घेतले, 200 ml दूध घेतलं आहे. हे 200 ml दूधमधलं थोडं दूध आपण राजगिऱ्याचे लाडू भिजवण्यासाठी घ्यायचे. लाडू आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचे. 2 मिनिटातच आपले लाडू भिजतात, जास्ती वेळ लागत नाही. अतिशय इन्स्टंट तयार होणारी आपली ही स्मुदी आहे. लाडू आपले छान फोडून घेतले की आपण आता या रेसिपीमध्ये केळं वापरणार आहोत. ही रेसिपी जी आहे ही आता आपण एक ग्लास दुधाची तयार करतोय. एक ग्लासच आपली ही स्मुदी तयार होते. तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीमध्ये स्मुदी तयार करायची असेल तर दूध आणि राजगिरा आणि केळींचं प्रमाण वाढवू शकता. आपण आता एक ग्लास तयार करतोय, त्याच्यासाठी 3 केळं 3 लाडू असं प्रमाण घेतलं आहे आणि 200 ml दूध घेतलं आहे. आता 3 केळी जी घेतले ती आता आपण सोलून घ्यायचे, सोलून त्यांचे तुकडे करून घ्यायचे. केळी, राजगिरा आणि दूध यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते अतिशय पौष्टिक आहे. म्हणजे प्रोटीन शेकसुद्धा तुम्ही या रेसिपीला म्हणू शकता. उपवासाच्या दिवसामध्ये जर ऑइली पदार्थ खायचे नसतील आणि करायला वेळ नसेल पदार्थ, तर तुम्ही अशा पद्धतीची ही स्मुदी पिली तर तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल. या रेसिपीसाठी आपण दूध नॉर्मल टेम्परेचरचं किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड दूध वापरायचं आहे, गरम दूध वापरायचं नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण केळ घातलं आहे. फ्रूट केळाच्या ऐवजी तुम्ही कुठलंही फ्रूट घालू शकता, ॲपलसुद्धा घालू शकता. या रेसिपीमध्ये आपण साखर वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर साखर किंवा गूळ पावडर वापरायची असेल तर रेसिपी तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी वापरा, ज्यामुळे दूध फुटणार नाही.
एक केळ ठेवते फोडून.
आणि ही रेसिपी वयोवृद्ध लोकांसाठी किंवा ज्यांना संध्याकाळचं जेवण स्किप करायचे त्यांच्यासाठी अतिशय बेस्ट रेसिपी आहे. मग आवडली का तुम्हाला उपवासाची स्मुदी? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.